Kala Darpan News.
Shiv Sena उद्धवजी बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने वाठारतर्फे वडगाव येथील वीज महावितरण कार्यालयाचे अधिकारी वाठार शाखा अभियंता माननीय श्री अमोल तावरे यांना शेतकऱ्यांचे वीज बिल 2,33,890 इतके आल्याबद्दल महाराष्ट्र शासन व विद्युत महामंडळ यांचा उपहासात्मक सत्कार करून निषेध नोंदवलाय. वाठार येथील शेतकरी श्री बापू भीमांना चौगुले यांचे घरगुती लाईट बिल 1200 रुपयाच्या आसपास येत होते, परंतु स्मार्ट मीटर बसवल्यानंतर त्यांचे वीज बिल 2,33,890 इतके वीज बिल आले आहे. त्याचबरोबर वाठार ग्रामस्थांचेही वीज बिल दुप्पट तिप्पट झाले आहे. महावितरण कंपनीला जाब विचारण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने वाठार वीज वितरण शाखा अभियंता अमोल तावरे यांचे कार्यालय या ठिकाणी प्रश्नांचा भडीमार करण्यात आला व हे स्मार्ट मीटर लवकरात लवकर काढून घ्यावेत आणि नवीन स्मार्ट मीटर बसवणे थांबवावे, तसेच बिलांची तात्काळ दुरुस्ती करावी, अन्यथा शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. आंदोलनाचे नेतृत्व शिवसेना उपजिल्हा प्रमुख माननीय श्री साताप्पा भवन, तालुका प्रमुख माननीय श्री बाजीराव पाटील, शिवसैनिक सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री संदीप दबडे यांनी केले. यावेळी माननीय श्री सागर चोपडे व माननीय श्री राजेंद्र जंगम, माननीय श्री विजय माळी, वीज ग्राहक माननीय बाळू माळी, माननीय श्री शैलेंद्र शिंदे, माननीय श्री विक्रम पाटील, माननीय श्री बापू चौगुले व शिवसैनिक वीज ग्राहक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.